महाफेड कंपनी सामाजिक उपक्रम Mahafed speciality fertiliser India private limited पुणेच्या वतीने CSR fund माध्यमातून जिल्हा परिषद शाळा धामणा लिंगा, पंचायत समिती नागपूर, जिल्हा नागपूरमध्ये स्वयंपाकगृह दुरुस्तीचे modular kitchen, tiles, plumbing, painting, electric फिटिंगचे काम करण्यात आले. या निमित्ताने आज 7 डिसेंबर 2024 यांच्या उपस्थितीमध्ये सरपंच, उपसरपंच वंदनाताई थुतुरकर, पंचायत समितीचे उपसभापती श्री अविनाशजी पारधी व गावातील शेतकरी दीपक वासेकर, वैभव तुरनकर, दादाराव थुटुरकर, सचिन सफदे, लीलाधर वासेकर, गुंडेराव थुटुरकर, ईश्वर निखाडे, घनश्याम बुरडकर, मधुकर पारधी, रामजी ठाकरे आणि महाफेड कंपनीचे विभागीय व्यवस्थापक नितीनजी किनकर, निलेशजी नेहारे, एम एम युर्ला अंबट, SO Lokesh Gakhare, Dinesh Mendke, Hemraj Ghagare यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम पार पडला. तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्री सुभाष कोल्हे आणि शिक्षक वर्ग यांच्या वतीने महाफेड speciality fertiliser private limited Shri Pravin Patil sir M यांचे आभार.